खरोसा हे गाव लातूर निलंगा रोडवरती असून खरोसा हे गाव खरोसा डोंगरावरील रेणुकादेवी मंदिर व लेणी हे संबंध महाराष्ट्रात सुप्रसिद्ध लेणी म्हणून नावाजलेलं गाव असून याच खरोसा लेणी डोंगरावर इसवी सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या वर्षामध्ये डोंगर पायथ्यापासून ते डोंगर मंदिरात जाणारा मुख्य सिमेंट रस्त्याचं काम चालू झालं असून गेल्या कित्येक वर्षांपासून डोंगरावर जाणारा रस्ता प्रलंबित होता, पण अखेर रस्ता मंजूर होऊन सिमेंट रस्त्याचं काम खरे झाले झाले खरे, पण अवघ्या काही महिन्यातच सिमेंट रस्ता उखडून अक्षरशः खडी उघडी पडल्यानं सिमेंट रस्ता कामावर भाविकांकडून प्रश्नचिन्ह निर्माण होत असून रेणुकादेवी मातेच्या दर्शनासाठी वर्षभर हजारो भाविक येतात. नवरात्रीमध्ये एक महिनाभर चालत असलेल्या यात्रेत लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे रहदारी भरपूर असल्यानं डोंगरावर जाणारा मुख्य रस्ता हा डोंगरावर येण्या जाण्यासाठीच हाच एकमेव रस्ता असून हा रस्ता सिमेंट रस्ता झाल्याने भाविकांत आनंद व्यक्त केला जात होता. डोंगरावर जाणारा सिमेंट रस्ता काही दिवसातच उखडून खडी उघडी पडल्यानं भाविक व ग्रामस्थांत नाराजी व्यक्त केली जात आहे. खरोसा रेणुका माता मंदिर डोंगरावर जाणाऱ्या सिमेंट रस्ता उखडून खडी उघडी पडल्याने खरोसासह खरोसा डोंगरावर देवी दर्शनासाठी जाणारे खरोसासह परिसरातील भाविक सिमेंट रस्ता उखडल्यानं भाविक व ग्रामस्थ चिंतेत असून झालेल्या सिमेंट रस्त्याची चौकशीची मागणी करत आहेत. प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.